गारगोटी रस्त्यावर उजव्या बाजूला भीमाशंकर मंदिर आहे आणि नंदवाळकडे जाताना या रस्त्यावर हे भीमाशंकर मंदिर आहे. तिथे आम्ही एक दिवस पिकनिकसाठी गेलो होतो. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. या मंदिरासमोर एक सुंदर असा तलाव आहे आणि या मंदिरामध्ये आपल्याला दिवसभर थांबून वेगवेगळे कार्यक्रम घेता येतील या उद्देशाने आम्ही इथे एक दिवसाचं पिकनिक अरेंज केलं होतं आणि आमच्याबरोबर पंचवीस ज्येष्ठ नागरिक विविध भागातून आलेले होते आणि आम्ही दिवसभर या मंदिरामध्ये विविध करमणुकीचे कार्यक्रम, मनोरंजनाचे कार्यक्रम केले आणि यावेळी सौ विमल स्वामी, सौ दुधाळ मॅडम तसेच इतर महिलांनी जोगवा सादर केला आणि खूप छान असा हा आमचा संपूर्ण दिवसाचा कार्यक्रम तिथे साजरा झाला आणि आमचा सर्वांचा दिवस खूप आनंदात गेला.
पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात, घाला बायानो पदरात, मला जायचे घाला बायानो पदरात, मला जायचे दूर बाई कोल्हापूरच्या बाजारी, मला जायचे दूर बाई कोल्हापूरच्या बाजारी, कोल्हापूरला जाईन, कोल्हापूरला जाईन, हळदी कुंकू घेईन, हळद कुंकू घेईन, अंबिकेला लावीन मी लवकर परत येईन, अंबिकेला लावीन मी लवकर परत येईन.
मिठाचा जोगवा म्हणा तुम्ही पण.
पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात, पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात, मला जायचे दूर बाई कोल्हापूरच्या बाजारी, तुळजापूरला जाईन, तुळजापूरला जाईन, हिरवा चुडा घेईन, हिरवा चुडा घेईन, आईच्या हातात भरेन मी लवकर परत येईन, आईच्या हातात भरेन मी लवकर परत येईन. पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात, पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात, मला जायचे दूर बाई कोल्हापूरच्या बाजारी, माहूरगडला जाईन, आईचा विडा घेईन. माहूरगडला जाईन, आईचा विडा घेईन. आईच्या मुखात घालीन मी लवकर परत येईन. आईच्या मुखात घालीन मी लवकर परत येईन. पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात. पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात. मला जायाचे दूर बाई कोल्हापूरच्या बाजारी. मला जायाचे दूर बाई कोल्हापूरच्या बाजारी. चतुशृंगीला जाईन, चतुशृंगीला जाईन, साडी चोळी घेईन, साडी चोळी घेईन. आईची ओटी भरीन मी लवकर परत येईन. आईची ओटी भरीन मी लवकर परत येईन. पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात. पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात. मला जायचे दूर बाई कोल्हापूरच्या दरबारी. मला जायचे दूर बाई कोल्हापूरच्या दरबारी. कलकत्त्याला जाईन, कलकत्त्याला जाईन, मंगळसूत्र घेईन, मंगळसूत्र घेईन. आईच्या गळ्यात घालीन मी लवकर परत येईन. आईच्या गळ्यात घालीन मी लवकर परत येईन. पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात. पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात. मला जायचे दूर बाई कोल्हापूरच्या बाजारी. एका एका जनार्दनी जाईन, अंबिकेला भेटेन. एका जनार्दनी जाईन, अंबिकेला भेटेन. आईचं दर्शन घेईन मी लवकर परत येईन. आईचं दर्शन घेईन मी लवकर परत येईन. पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात. पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात. मला जायचे दूर बाई कोल्हापूरच्या दरबारी. मला जायचे दूर बाई कोल्हापूरच्या दरबारी.
पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात, पिठा मिठाचा जोगवा घाला बायानो पदरात, मला जायचे दूर बाई कोल्हापूरच्या दरबारी.
पदर घ्या की असा.